shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. आणि म्हणूनच आपल्याला मंगळवारी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीतून आपलं नशीब बदलून आपला भाग्योदय हा होणार आहे. आयुष्यामध्ये आपल्याला धन, दौलत, संपत्ती, सुख, समृद्धीची कमतरता पडणार नाही, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जयंतीचा सण हा साजरा केला जातो. या दिवशी हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. हनुमानाला आवडत्या गोष्टी अर्पण करून त्यांना प्रसन्न करून घेतलं जातं. बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार मानले जातात. हनुमानाची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपलं संरक्षण हे होत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, तर घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये वास्तुदोष का निर्माण होतो? तर बऱ्याचदा बघा प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी मोठी भांडणंही होतच असतात आणि जेव्हा भांडणं होतात तेव्हा आपण घरामध्ये अपशब्द वापरतो आणि हे अपशब्द जेव्हा आपण घरामध्ये वापरतो त्यामुळे आपल्या घरामध्ये जे दोष हे निर्माण होत असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराला नजर कशी लागते? तर बऱ्याचदा काय होतं, बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येते की आपल्या घरामधलीच अशी कोणतीतरी व्यक्ती असते जी आपली होणारी प्रगती आहे ती त्यांना पाहवत नाही, त्यामुळे सुद्धा ते आपल्यावर जळत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावर दोष हे लागत असतात. पितृदोष निर्माण होतो कारण आपण आपल्या पूर्वजांची काही विशेष स्थितीला जेव्हा सेवा करत नाही त्यामुळे हा जो पितृदोष आहे तो प्रखर होत जातो. म्हणून सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात, कलह होतात, आजारपण येतं, आलेला पैसा स्थिर राहत नाही. अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष स्थितीला आवर्जून तुम्हाला काही विशेष प्रभावी उपाय करणं गरजेचं असतं. हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. आणि म्हणूनच आपल्याला हा आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, कारण आंब्यांच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो, त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकड हवन सामग्रीमध्ये वापरलं जातं कारण त्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्यांच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्यांच्या पानांशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. यज्ञवेदी सजवण्यासाठी आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. यासोबतच मंडपासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. पूजेमध्ये मंत्रोच्चार करताना आंब्यांच्या पानानेच आचमन क्रिया केली जाते. आंब्याचे पान हे शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. धार्मिक मान्यतानुसार आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्यांची पाने वापरली की तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यामध्ये अडथळे आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यात सफलताही प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून ह्या आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच आपल्याला 11 आंब्यांची पानं ही आपल्या घरी घेऊन यायची आहेत. ही पानं जेव्हा आपण झाडामधनं घेऊन येणार आहेत तेव्हा आपल्याला ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही आंब्याची पानं घरी घेऊन आल्यानंतर त्यांना स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून आणि पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावायचा आहे. हळदीने टिपका लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि त्यानंतर आपल्याला ह्या आंब्यांच्या पानांपासून एक तोरण हे तयार करायचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही 11 आंब्यांची पानांचं जे तोरण आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरामध्ये प्रवेश करत असते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, हे सर्व घराच्या बाहेर निघून जाते. घरामध्ये असणारी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि त्याचबरोबर आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणताही उपाय किंवा सेवा केली जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हा आंब्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.